तुम्ही काय काय बोलायचं असं आम्हाला चर्चा करायची, इन्व्हॉल्व होत नाही कुठे.
तुम्ही पण तीन भाऊ का सांगितले? चार जण आहेत.
चार भाऊ आहेत. मी तुम्हाला मी मी बोलणार होतो तुम्हाला, मी कारण तुम्हाला घरी येऊन हे सगळं म्हणजे सांगणार.
असं म्हटलं तर दोन सांगितले तर चालतं.
तुम्हाला सांगितलं तरी चालते.
काय व्हायलाच नाही.
हा, ही माझी मिसेस वर्षा, वर्षा बोलते.
आणि
अनिल घुले बाजूला.
ते असं झालंय, असं असल्यासारखं.
हे माझी आई वडील आहे. ही माझी आई वडील, वडील आणि आई.
मग आता अनिल आहे
आहे काय दोघांना बोलतो.
आणि वरती राहतो, खाली राहतो.
मोठा दादा इथे राहतो आणि सुनील दादा खाली राहतो.
हा, पण तिथे दोन खोल्या आहेत.
हा, दोन खोल्या तर मग एक बाजूची खोली ना, त्याच्यामध्ये आम्ही कोण राहत नाही, फक्त हे जेवण बनवते आणि मुलं स्टडी करायला किंवा वॉशरूमला जायला मुली आहेत ना मोठे, मी क्षेत्रात असं ठेवला जेवण बनवायला आणि मुलांना स्टडी करायला.
म्हणजे मूळ वावर जो आहे तो खाली आहे,
हा, मूळ मेन खाली,
मुख्य वावर जो आहे तो खाली
मुख्य खाली. हा,
आणि इथे राहतो सुनील, इकडे राहतो अनिल.
इथे राहतो सुनील. नाही, इकडे राहतो अनिल वरती बाजूला, याच्या बाजूला.
अच्छा,
हा, याच्या बाजूला पण एक आहे ना तो. म्हणजे दोन.
खालच्या रूम मध्ये कोण नाही, मोठे आहेत.
हे बघा, हा अनिल ये ना बस.
बरोबर वाटत नाही.
बस. त्याला पण बोलव, सुनील दादाला पण बोलव.
खालीच ठेवलं.
सुनील दादाला पण बोलव.
हे कोण?
हे हा अनिल घुले, हा अनिल दादा.
अनिल. अनिल.
हो. तुम्हाला बोललो नाही का मी राशन आता त्याचा राशन कार्ड पण आले आज, मुलगी घ्यायला गेली, आता येईल.
आता मला सांगा, हे जर फोकसचं लफडं नाहीये तर मग हे बिल आलं कसं? जनरेट कुठून झालं?
हे म्हणजे कसं, ते लोक विजिलन्स वाले आले होते ना जेव्हा, तर विजिलन्स वाले आले तेव्हा ते आल्यानंतर बोलले की हे रूम बाजूला कोण आहे? मग आम्ही बोललो भाऊ राहतोय. त्यांना ते बोलले बोलवा त्यांना, भावाला बोलवा. मी नंतर नॉक केलं, त्यांनी पण नॉक केलं, ते झोपलेलं होतं नाईट करून. तर त्याला बाहेर आल्यानंतर विचारलं तुम्ही कोण आहे? ते भावाने सांगितलं की मी त्यांचा भाऊ आहे. तुमचं नाव काय? ते बोलले सुनील घुले. ते बोलले मग अनिल घुले कोण आहे? ते बोलले माझे बंधू आहेत, मोठा मोठा भाऊ आहे माझा. कुठे आहेत ते? सध्या आता गावी आहेत म्हणून सांगितलं. तर ते बोलले मग तुम्ही अनिल ही खोली कोणाची आहे? मग ते भाऊ बोलला आमचीच खोली आहे. तर बोलला अनिल घुले कुठे राहायचा? तर ते भावाने फक्त एवढंच बोलले की इथेच राहायचा. इथे त्यांचा त्यांचा जरा गैरसमज झाला, इथे राहायचा म्हणून वरती राहायचा. तर त्यांना इथे वाटलं, तर ते ते बोलले की मग आता अनिल घुले नाही तर ही लाईट कशी आहे तुमच्या घरात? तर आम्ही सांगितलं त्यांना त्या दोन खालती आणि वरच्या रूमच्या माझ्या नावावरती मीटर आहे, त्याची लाईट चालू आहे, आणि ह्या दोन रूमच्या खाली वर जे आहे ते दीपक घुलेचं मीटर आहे भावाचं, त्याची लाईट चालू आहे. तर त्यांना त्यांना काय गैरसमज झाला की अनिल घुले नाही आता, अनिल घुले गावी राहतो आणि त्या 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 खोलीमध्ये सुनील घुले राहतो आणि त्याची लाईट चालू आहे, तर तो हा चोरीने वापरतोय, ही ही वीज तो त्यांनी चोरीने वापरली, असं तो त्यांना गैरसमज झाला. हा सुनील घुले. हा, ये ना आतमध्ये ये ना.
मी स्वतः कन्फ्युज झालो ना, तसाच तोही कन्फ्युज झाला अधिकारी.
हा हा.
लक्षात आलं?
हो.
म्हणून मी तुम्हाला म्हटलं की नेमकं प्रकरण काय आहे. आता तुमचे, मी तर म्हणेन ना की तुमच्या प्रत्येकाच्या दरवाजावर ना तुमच्या नावाच्या पाट्या लावा.
कारण इथे काय झालं सांगतो तुम्हाला, तुमचं जे 2.5 लाखाचं बिल आलं ना आणि तुम्ही जे 48,000 रुपये भरले ते त्या कन्फ्युजनमुळे भरले.
मी सर. हो हो, कन्फ्युजन मध्ये झालेलं तेव्हा तेव्हा कन्फ्युजन झालं.
भावासोबत
2.5 लाख रुपये आलेलं बिल ह्याचं प्रकरण वेगळं आहे.
हो
तुम्हाला जो 48,000चा तो भूदंड पडला ना, तो ह्या कन्फ्युजनमुळे पडलाय.
हो
2.5 लाख रुपये बिल येण्यामागचं कारण वेगळं आहे, ते शोधायचं आपल्याला, ते अजून मिळालेलं नाही.
हो हो
पण तुमच्या 48,000चं जे बिल तुम्हाला जे भरायला लागला दंड, तो ह्या कन्फ्युजनमुळे भरायला लागला. चार घरं, चार भाऊ, चार घरावरती दरवाजावरती नावं टाका ना, म्हणजे कन्फ्युजन संपलं.
हो हो.
जसा मी कन्फ्युज झालो तसा तोही कन्फ्युज होणार. आलेला तो व्हिजिलन्स वाला जो कोण आलेला तोही कन्फ्युज झाला.
विजिलन्स वाले पूर्ण टीम आलेली MIDC वरून, MIDC office.
ते छोट्या भावासोबत मोठ्या भावाला पण फाईन लागेल. आणि मोठ्या भावाचे डॉक्युमेंट त्यांच्याकडे ऑलरेडी होते.
पण याला का फाईन लागायचं कारण काय?
मला फाईन लागायचं कारण ते तुम्हाला सांगितलं नव्हतं का मी मध्ये की डीपी जी त्या घरामध्ये जी डीपी होती ती डीपी त्यांना कन्फ्युजन वाटली. ती डीपी मी तुम्हाला आता ती सध्या नाहीये, तिथे काढलेली आहे तुम्हाला दाखवतो.
कुठे आहे ती?
दाखवू का तुम्हाला?
ह्याच रूम मध्ये वरच्या.
त्या पलीकडच्या रूममध्ये, पलीकडच्या रूम.
हा चला दाखवा. त्या डीपीचा पण तो विषय तुम्ही बोललेला, दाखवा दोन्ही विषय.
हा हा, लाईट चालू कर ना जरा, लाईट चालू. एक मिनिट, शांत बस, शांत.
येऊ
हा, या या.
झोपले कधी? झोपू द्या ना तिला, झोपू द्या, झोपू द्या, कशाला उठवता?
नाही नाही, झोप झोप झोप. हे बघा सर, हे बघा, हे आता ही इथे डीपी होती एक, हे बघा इथे हे मारलेलं आहे.
हा हा
ह्या डीपीचा फोटो काढला त्यांनी आणि त्या म्हणजे डीपी म्हणजे ती नाही का ते एमसील असते, एमसील लावलेले आम्ही.
हा, समजलं मला. हा हा,
ते एमसील इथे का लावलेले आम्ही, कधी का आग लागली काय झालं तर ट्रिप तरी होईल आणि आम्हाला कळलं.
बरोबर,
आणि त्या डीपीतून जे दोन वायर गेले होते ते ह्याच्यातून त्या पोटमाळ्यावरती मला जे एक मला तो हा लागतो आपला एक जे हा मला टेबल फॅन लागतो, त्यासाठी मी ते हे केलेलं.
समजलं. म्हणजे वरचं जे कनेक्शन आहे तुमचं, हा हा ठीक आहे. म्हणजे हे जे वरचे जे कनेक्शन आहे त्याची इथे होती डीपी, आणि ते वरती कधी बंद करायला विसरू नये, विसरला तर खाली येऊन तुम्हाला बंद करता यावी म्हणून तो इथे लावलेली तुम्ही एक MCB लावलेली, बरोबर आहे ना?
हा, याच्यामध्ये डीपी होती. हा हा हा, हो हो, त्यासाठी मी लावलं. हा तसं, हो हो.
ठीक आहे, चला तिकडे. आता तुम्ही बसा.
नाही दादा, नाही, मस्त उभा राहतो. हा,
आता विषय काय बघा, आता इथे दोन कन्फ्युजन आहेत. एक तुमच्या 28,000चा मॅटर तर आहेच, पण तो 2.5 लाखाचं बिल आलं कसं हा सर्वात मोठा विषय आहे.
हा. हो हो
आता आपण जे फोटो काढले त्यावेळेला त्यांनी जेव्हा तुम्हाला 2.5 लाखाचं बिल जेव्हा दिलं ना, तेव्हा तुम्ही चौकशी करायला पाहिजे हे बिल आलं कसं.
बरोबर.
ते
तुम्ही ती चौकशी केलीच नाही.
काय झालं माहिती सर, जेव्हा मी 48,000चं जे बिल भरायला मी जेव्हा गेलो, म्हणजे फाईन ती भरायला मी गेलो ना, त्या टायमाला मी ती फाईन भरली आणि फाईन भरून जस्ट मी माझ्या एरियामध्ये आलो तर मला मला मेसेज आला अनिल घुलेचा की अनिल घुलेचं मीटर घेऊन गेले, त्यांनी मीटर घेऊन नाही गेले म्हणून त्यांना एवढी फाईन परत लागणार. म्हणजे त्याचं बिल किती होतं, 16,000 होतं, 16,200 नंतर झालं, नंतर 16,400 पर्यंत स्टॉप झालेले. मग 16,400 पासून तर जी त्यांनी जी जी आम्हाला फाईन लावली, जी पॅनल्टी लावली, ती वाढत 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 गेली. आणि दुसरं त्यांना आणि ते
एकदा फाईन लावली तीनदा,
1,87,000,
झालं आणि दोन
फोकटचा फोटो मारून फोकट.
1,87,000 पहिलं काहीतरी पहिली फाईन त्यांनी मारली आहे.
एक सेकंड
आणि गैरसमज
1,87,000,
एक मिनिट, एक मिनिट.
त्यांना 16,000 पडली.
16,000ची फाईन पडली.
हा.
16,000ची डायरेक्ट 1,87,000.
हा, आता एक मिनिट, 16,000चं बिल आलं कसं?
हा, मग त्याच्यावरती 16,000 माझं पहिल्याच होतं सर,
मग कधीच?
लॉकडाऊनच्या पण अगोदरच.
किती वर्ष भरलं नव्हतं, किती महिने भरलं नव्हतं?
जवळजवळ
कारण 2-2.5 हजार रुपये बिल तर नॉर्मल आहे सगळ्यांना.
हो हो.
16,000 कसं काय आलं?
16,000 म्हणजे ते 4-5 महिन्याचं माझं पेंडिंग होतं.
म्हणजे मीटर म्हणजे ते 16,000 याचे असे झाले की जेव्हा मीटर याचं घेऊन गेले ना, तेव्हा दादाचा मीटर घेऊन गेल्यानंतर तेव्हा जी फाईन होती ती थोडीफार कमी होती. आणि नंतर मग जे मीटर काढल्यानंतर जी जी ते लोक फाईन लावतात ना की आम्ही मीटर तुमचं घेऊन गेलो तर तुम्हाला आता एवढेच भरावं लागणार आणि बिल पण त्याच्यामध्ये अटॅच आहे, बिल पण तुमचं अटॅच आहे आणि ते 16,000 पण तुमचे अटॅच आहे, ते सर्व तुम्हाला ते भरावं लागणार.
16,258 रुपये.
मग ते थोडंसं ढिले झालं, थोडंसं ढिले झालं. भाऊ पण जरा म्हणजे मामाकडे होता गावी शिर्डीला, तर त्याच्यामध्ये नंतर थोडं लेट लेट झाल्यानंतर मग मी गेलो ना भरायला, मग त्यांना ह्या दोन गैरसमजमधून, जसं अनिल गुलेचं नाही आता तो फोकसचे हो दोन वायर कुठले, लाल काळं हे कुठलं वायर, निळं वायर कुठले, ते एक गैरसमज आणि दुसरा गैरसमज डीपीचा गैरसमज ते एक. आणि मी त्यांना बोलतो की मला ते लाल काळं वायर कुठलं आहे ते मला दाखवा, शो करा मला, त्या हिशोबाने मग आम्ही तुम्हाला समजवतो की काय झालं होतं नेमकं, किंवा आम्हालाही समजून येईल की काय झालं होतं. तर ते काय दाखवायला तयार नाही अडाणीवाले. नेरुळकर सर सर्वात हेड आहेत आणि गिरीश सोलंके सिनियर आहेत, म्हणजे त्यांचे सेकंड नंबर ते आहेत. तर त्यांना आम्ही भेटलो तर ते बोलले की तुम्ही तिघ भाऊ तिघ ह्यांना नाही आलात तरी चालेल, तुम्ही दोघं जण या, आम्ही बसून आपण बोलू, डिस्कशन करू, होत असलं तर आम्ही कमी करू, नाही तर आम्हाला जर वाटलं तर आम्ही कमी कमी करू, की तिथे आम्हाला क्लिअर वाटलं तर आम्ही कमी करू, नाही तर आम्ही तुम्हाला चार म्हणजे इन्स्टॉलमेंट देऊ चार टप्प्याने, म्हणजे 2,51,000 जे काय आहेत ना ते तुम्हाला आम्ही हे करू, असं त्यांनी क्लिअर सांगितलं. तर त्यासाठी थोडंसं म्हणजे
म्हणजे लॉकडाऊन पासून तुमलेलं बिल जे होतं ते आता 3 वर्ष 4 वर्ष जवळजवळ लॉकडाऊनला झाली आणि ते आता वाढत आलं 2.5 लाखापर्यंत.
हो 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 असं हो.
बरोबर आहे असं म्हणणं आहे तुमचं?
आणि त्याच्यामध्ये ते दोन गैरसमज त्यांचे, हो त्यांचे गैरसमज
आणि त्यात ते 2 गैरसमज, म्हणजे त्याची क्लिअरिटी आपल्याकडे अजूनपर्यंत नाहीये, ते आपल्याला आता तिथे काढायची आहे.
नाही. हो हो.
बरोबर आहे. आता मी काय म्हणतो, आपण जायचं Adani मध्ये.
हो.
तुमचं हे Adani कुठे आहे आता इकडे?
एक साकीनाक्याला आमचा इथं जवळचा एरिया साकीनाका ब्रांच पडतो आणि दुसरा मोठावाला विजिलन्सवाला MIDC branch.
MIDC.
हा, MIDC.
ठीक आहे, मग त्या आपण विजिलन्स वाल्यांकडे जायचं आपण पहिल्यांदा.
हो.
आता तुम्ही कधी वेळ काढताय सांगा, ते वर्किंग डेलाच जावं लागणार आहे.
चालेल ना. का म्हणजे working day Monday to Friday, म्हणजे सोमवार ते शुक्रवार.
मंडे टू फ्रायडे 3 ते 5 मध्ये जाणं गरजेचं आहे.
हो सर, येऊ ना, नक्की येऊ.
बरोबर आहे?
हो सर.
3 ते 5 मध्ये आपल्याला तिथे जावं लागेल आणि पहिल्यांदा आपल्याला इन्फॉर्मेशन घ्यावी लागेल की हे नेमकं पाणी अडले का, पाणी अडले कुठे.
हम्म.
लक्षात आलं?
जोपर्यंत सर ते लोक, ती लोक Adani जे आहेत सर लोक, जे जसे नेरुळकर सर आणि गिरीश सोलंकी सर आणि ते दुसरं कुठलं इम्रान काय होतं ते, इम्रान खान म्हणून जे आहेत, त्यांनी जे इकडे पाठवलं होतं इलेक्ट्रिशियन, ते आम्हाला जोपर्यंत फोटो शो नाही करत आहे ना आम्हाला, की तोपर्यंत त्यांचा गैरसमज आपल्याला म्हणजे काढायला लागणार त्यांचा.
इम्रान खान.
म्हणजे जेव्हा त्यांनी फोटो शो केले की हे तुमचे फोटो आहेत म्हणून, तर आम्हाला ते नेमकं आम्हाला बघायचं की ते आमचे कुठली वायर आहे, ती आमची वायर आहे की दुसऱ्याची वायर आहे की कुणाची वायर लागली, ती पहिलं बघावं लागेल. मग त्यानंतरच आपण म्हणजे त्याच्या अगोदर आपण हे करून ठेवूया, पण त्यानंतर मग आपण तिथं एक छोटीशी त्यांच्या बरोबर एक मीटिंग घेऊया.